राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. आता जर तुम्ही पण पीक विमा कधी येणार, तुमच्या खात्यामध्ये पीक विमा कधी जमा होणार, आता पीक विम्याचा तुम्हाला लाभ कधी मिळणार असा जर प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये पडत असेल तर आता तुमच्यासाठी मोठी आनंदाची आणि मोठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे चिंता काय करू नका. आता जर तुम्ही पण पीक विमा कधी येणार असा प्रश्न जर तुमच्या डोक्यामध्ये असेल तर तुमच्या डोक्यातला प्रश्न हा व्हिडिओमध्ये आहे, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर चला, कोणता आहे त्या आनंदाचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे पीक विमा योजनेच्या प्रतीक्षेत, तसेच पीक विमा प्रतीक्षा का संपली, तसेच कोणकोणत्या शेतकऱ्यांची पीक विमा प्रतीक्षा संपलेली आहे, संपूर्ण माहिती बघूया. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तसेच कमेंटमध्ये तुमचा जिल्हा पण नक्की कळवा. तर चला, ते कोणते आहेत ते पात्र शेतकरी, कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाला रक्कम सुरुवात झालेली आहे, डीबीटीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. तर चला, ते कोणते आहेत ते महत्त्वाचे जिल्हे आणि काय जी आर आलेला आहे, कोणते आलेले आहे सरकारच्या माध्यमातून माहिती, ती पूर्णपणे माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असल्यामुळे त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे पाहण्याचं गरजेचं असणार आहे. तर चला, तुमचा ज्यादा वेळ न घेता आपण ती महत्त्वाची आनंदाची बातमी काय आहे ती पाहूया. महत्त्वाची बातमी समोर आलेली आज तुमच्या समोर मांडतो. कोणती आहे ती महत्त्वाची आलेली बातमी आणि दिलासा का मिळाला शेतकऱ्यांना, संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. पीक विमा वाटप आता करण्यात येणार आहे. आता pik vima yojana वाटप करू सुरू करण्यात या ठिकाणी असून आता फक्त या शेतकऱ्यांना पीक विमा देखील मिळणार आहे. आता जर तुम्ही पण या यादीमध्ये पात्र ठरत असाल, पहिल्या टप्प्यात फक्त या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. आता जर तुम्ही पण या चौदा जिल्ह्यातील शेतकरी असाल, या चौदा जिल्ह्यात राहून शेती करत असाल तरच तुम्हाला पीक विमा आता मिळणार. नसता तुमचे जर जिल्ह्याचं नाव जर या यादीमध्ये नसेल आलेलं तर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला पीक विमा मिळणार. तर चला सविस्तरपणे बघू कोणते आहेत ते महत्त्वाचे चौदा जिल्हे. त्या चौदा जिल्ह्यात पीक विमा आज वितरित केला जाणार आहे. आता या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तर चला बघूया कोणते आहेत ते महत्त्वाचे चौदा असणारे जिल्हे. या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा देखील मिळणार आहे. आता या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा देखील संपलेली आहे. आता जर तुम्ही पण या चौदा जिल्ह्यांमध्ये राहत असाल, तुमची शेती या चौदा जिल्ह्यांमधील एका कोणत्या तरी जिल्ह्यामध्ये असेल तर तुमची देखील प्रतीक्षा संपली असून तर तुमच्यासाठी मोठ्या आनंदाची मोठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे बातमी पूर्णपणे नक्की ऐका. तसेच कोणते आहेत ते महत्त्वाचे चौदा जिल्हे, या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. ते चौदा जिल्हे आपण सविस्तरपणे बघूया.
ते चौदा जिल्हे पाहण्या अगोदर तुम्ही जर व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक पण नक्की करा. तसेच आज मंत्रिमंडळ बैठक पार पडली. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पीक विमा पहिला टप्पा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर सरकारच्या माध्यमातून आज शेतकऱ्यांसाठी एक मोठे आणि आनंदाची बातमी आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यावरती आज सतरा हजार रुपये हेक्टरी प्रमाणे तर तसेच काही शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये हेक्टरी प्रमाणे पीक विमा रक्कम आज जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.